नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या हत्येचे पडसाद राज्यभर उमटले आणि ज्या कुटुंबातील ही हत्या झालेली होती त्या देशमुख कुटुंबियाने त्यामुळे त्यांच्या घरातला एक कर्ता पुरुष गेल्यामुळे देशमुख कुटुंबियांना जे आहे मोठ्या दुःखाला सामोरं जावं लागलं आणि त्यांच्या लढ्यामध्ये ज्यांनी त्याला साथ दिली, या लढ्याला ज्यांनी साथ दिली, संतोष देशमुख यांची जी हत्या झाली त्या हत्यारांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी ज्यांनी देशमुख कुटुंबियांना साथ दिली ते मनोज जरांगे पाटील उद्यापासून मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्यावं या मागणीसाठी आमरण उपोषणाला बसतायत. आणि त्याच अनुषंगानं आजचा आपला चर्चेचा विषय आहे जरांगेची ती भेट आणि संपूर्ण देशमुख कुटुंबीय भावूक. संतोष, जर आपण पाहिलं, संकेत, आज जर आपण पाहिलं तर आज देशमुख कुटुंबियामधलं जर पाहिलं तर धनंजय देशमुख असतील, संतोष देशमुखांची मुलगी असेल वैभवी देशमुख असेल, त्यांचा लहान मुलगा असेल, या सर्वांनी जर पाहिलं तर आज मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतलेली आहे. उद्यापासून मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा आमरण उपोषण करतायत, काय माहिती आहे?
निश्चितच राजरत्न, जर आपण पाहिलं तर नवीन सरकार आल्यानंतर आम्ही सरकारला एक महिन्याचा वेळ देऊ आणि एक महिन्यामध्ये जर सरकारनं मराठा आरक्षण प्रश्नी योग्य तो निर्णय घेतला नाही तर आपण उपोषण करू असं मनोज जरांगे पाटलांनी सांगितल्याचं पाहायला मिळालं होतं. 15 डिसेंबरला म्हणजे 5 डिसेंबरला खरं तर मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी आझाद मैदानावर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानंतर 10 दिवसांनी म्हणजे 15 डिसेंबरला जवळपास 39 मंत्र्यांनी जे आहे मग ज्याच्यामध्ये 33 कॅबिनेट मंत्री आणि 6 राज्यमंत्र्यांनी शपथ घेतली. मंत्रिमंडळ गठीत झालं. मंत्रिमंडळ गठीत झाल्यानंतर साधारणतः पुढं जर आपण पाहिलं तर 10-11 दिवसांनी मंत्रिमंडळ खातेवाटप झालं. खातेवाटप झाल्यानंतर खाती निश्चित झाली. खाती निश्चित झाल्यानंतर आता 18 जानेवारीला पालकमंत्री जे आहेत ते निश्चित झाले आणि हे सगळे निश्चित झाल्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीने अल्टिमेटम दिला होता त्या अल्टिमेटमनुसार मनोज जरांगे पाटील हे आता 25 तारखेपासून म्हणजे अर्थातच उद्यापासून आमरण उपोषण जे आहे ते करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकंदरीतच मराठा समाजाला आरक्षण मिळावं, ओबीसीतूनच ते आरक्षण मिळावं, या त्यासोबतच सगळे सोयरीची अंमलबजावणी जी व्हावी अशी साधारणतः मनोज जरांगे पाटलांची मागणी असल्याचं पाहायला मिळतं. आणि यावेळी राजरत्न सामूहिक उपोषण जे आहे, आंदोलन जे आहे ते करण्याचा निर्णय मनोज जरांगे पाटलांनी घेतलेला आहे. त्या दृष्टिकोनातनं उद्या मनोज जरांगे पाटलांनी आपलं उपोषण जे आहे ते करू नये या मागणीसाठी आज मस्साजोग गावचे सेवाभावी सरपंच संतोष देशमुख यांच्या परिवाराने, मग ज्याच्यामध्ये संतोष देशमुखांचा मुलगा, संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख आणि संतोष देशमुखांच्या कन्या वैभवी देशमुख यांनी मनोज जरांगे पाटलांची आज भेट घेऊन त्यांना विनंती देखील केलेली आहे. आणि विनंती करतच या देशमुख बंधू किंवा देशमुख परिवारांना अश्रू अनावर झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं.
संकेत, जर आपण पाहिला आता मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी आंदोलनाला बसतायत. जर आपण पाहिला घटनाक्रम संपूर्ण जर पाहिला संकेत, मागच्याच वर्षी जर पाहिलं तर ऑगस्ट महिन्यामध्ये, मला वाटतं ऑगस्ट महिन्यामध्ये जवळपास 29-30 तारखेला तेव्हा अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील मराठा समाजाला, विशेषतः मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी जातीचं प्रमाणपत्र देऊन त्यांना ओबीसी मधून आरक्षण द्यावं या मागणीसाठी आमरण उपोषणाला बसले होते आणि या उपोषणकर्त्यावरती त्यावेळेस पोलिसांनी लाठीचार्ज केलेला होता. त्यानंतर मोठ्या प्रमाणे जर पाहिलं तर अनेक महिला, अनेक आंदोलक त्यामध्ये जखमी सुद्धा झाल्याचं पाहायला मिळालं होतं आणि त्यानंतर या आंदोलनानं राज्यामध्ये रौद्ररूप असं जे आहे ते धारण केल्याचं पाहायला मिळालं आणि त्यानंतर कुठेतरी सरकारवरती थेट मराठा समाजाकडून अत्यंत कठोरपणे टीका करण्यात आलेली होती. मनोज जरांगे पाटील यांचं जे नेतृत्व पुढे आलेलं होतं संकेत, त्याच आंदोलनातून पुढे आलेलं होतं आणि ज्यावेळेस दगडफेक झाली, आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी मारहाण केली, त्यावेळेस जर पाहिलं तर राज्यामधले सगळेच जे विरोधी पक्षामध्ये होते त्या सगळ्याच नेत्यांनी जे आहे मनोज जरांगे पाटील यांच्या अंतरवाली सराटीमध्ये जाऊन भेट घेतली होती. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष sharadpawar गटाचे अध्यक्ष असणारे sharadpawar असतील, वंचितचे अध्यक्ष prakashambedkar असतील, त्याचबरोबर राज ठाकरे असतील, जेवढे नेते आहेत सगळ्यांनीच भेट घेतली आणि विनंती केली की आम्हाला आरक्षण द्यायचं आहे, तुम्ही उपोषण मागे घ्या. आणि ज्या पोलिसांनी लाठीचार्ज केला असेल त्यांच्यावर सुद्धा योग्य ती कारवाई करण्यात येईल असं सुद्धा सांगितलं होतं. त्यानंतर पाहिलं तर या प्रकरणामध्ये संदीप शिंदे समिती नेमलेली होती. कुणबी जातीचं प्रमाणपत्र तपासण्यासाठी जे आहे संदीप शिंदे समिती नेमली, त्याचं कार्यक्षेत्र जे आहे ते मराठवाड्यापुरतं होतं. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी अशी मागणी केली की संपूर्ण महाराष्ट्रभरातल्या कुणबी नोंदी तपासल्या जाव्यात आणि मराठा समाजाला कुणबी जातीचं प्रमाणपत्र देऊन आरक्षण देण्यात यावं. ही मागणी त्यांची जर पाहिलं तर त्या संदीप शिंदे समितीचं कार्यक्षेत्र महाराष्ट्र केलेलं होतं. एकनाथ शिंदेंनी जवळपास मला वाटतं लाखांमध्ये जवळपास संख्येत या कुणबी नोंदी सापडलेल्या होत्या. तसे प्रमाणपत्र सुद्धा वाटपाला सुरुवात झालेली होती. त्यानंतर राज्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष तीव्र झाला. दुसऱ्या बाजूला मंत्रिमंडळामध्ये असताना सुद्धा छगन भुजबळ यांनी ओबीसी समाजाची बाजू लावून धरली. राज्यभरामध्ये जर पाहिलं तर प्रतिमोर्चे सुद्धा निघाल्याचं पाहायला मिळालं. ओबीसी समाजाचे आणि मराठा समाजाचे सुद्धा मोर्चे निघाले. आणि खरं तर या प्रकरणानंतर ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी थेट सरकारला अल्टिमेटम दिला आणि अल्टिमेटम नंतर ते थेटपणे मुंबईच्या दिशेने निघाले, तेव्हा वाशीमधल्या APMC मार्केटच्या तिथे त्यांना आश्वासन देण्यात आलं होतं. स्वतः eknathshinde त्या ठिकाणी आले आणि त्यावेळेस 26 जानेवारीला सगळे सोयऱ्यांची अधिसूचना काढण्यात आली होती गेल्या वर्षी. त्याला एक वर्ष पूर्ण होतं, परंतु या अधिसूचनेच्या अंमलबजावणी करण्यासाठी एवढा उशीर का लागतोय असा सवाल सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी उपस्थित केला. संकेत, काय सांगते?
राजरत्न मनोज जरांगे पाटलांनी साधारणतः अंतरवाली सराटी ते मुंबई असा लॉंग मार्च केला होता आणि हा लॉंग मार्च करत असताना मनोज जरांगे पाटलांनी मुंबईच्या वेशीवर आम्ही जाणार, मुख्यमंत्री आणि सरकारला घेरणार, जर आम्हाला आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर मंत्रालयाला घेराव घालणार असं म्हटलं होतं. मात्र वाशीच्या APMC मार्केटमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीचं जे कार्यालय आहे त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील आल्यानंतर स्वतः राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis, राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री eknathshinde हे त्या ठिकाणी पोहोचले होते आणि त्यांनी स्वतः ती सगळी जी अधिसूचना आहे ती जरांगे पाटलांना दिली होती. आणि ही अधिसूचना खरं तर मध्यरात्री उशिरा निघाली होती 25 जानेवारीला गेल्या वर्षी. आता 2 दिवसांनी त्याला 1 वर्ष पूर्ण होईल. ही अधिसूचना निघाल्यानंतर सरकार केवळ अधिसूचना काढून थांबलं नव्हतं राज्यात, तर 20 फेब्रुवारी 2024 ला सरकारनं विशेष अधिवेशन देखील मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी घेतलं होतं. आरक्षण आणि अधिसूचना बघितली तर त्याच्यामध्ये खूप अनेक विसंगती आपल्याला आढळते. एका बाजूला सगळे सोयरेची अंमलबजावणी करू असं म्हणणाऱ्या सरकारनं त्या विशेष अधिवेशनामध्ये मराठा समाजाला स्वतंत्र 10% आरक्षण देऊ केलं आणि त्यानंतर जरांगे पाटील विरुद्ध सरकार असा संघर्ष जो आहे, जो अगोदरपासून आपल्याला पाहायला मिळत होता, तो अधिक तीव्र झाल्याचं पाहायला मिळालं. मग त्यातून देवेंद्र फडणवीसांच्या सागर निवासस्थानी निघालेले जरांगे पाटील, त्यातून मग जर आपण पाहिलं तर सातत्याने सरकारवर होणारी टीका, त्यातून मग राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर दसरा मेळाव्यामध्ये घेतलेली शपथ, या सगळ्यामुळे जर आपण पाहिलं तर आमचं सरकार मराठा आरक्षण देईल असं म्हणत होतं.
शपथ असेल.
मात्र त्यानंतर लोकसभेची आचारसंहिता, विधानसभेची आचारसंहिता, त्यानंतर लोकसभेत मोदींच्या नेतृत्वाखाली सरकार भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं आलं. राज्यामध्ये जर आपण पाहिलं तर भारतीय जनता पक्षाचं 132 जागांसह महायुतीचं सरकार आपल्याला त्या ठिकाणी आल्याचं पाहायला मिळालं. आणि हे सरकार आल्यानंतर आता सगळं स्थिरतावर झाल्यानंतर जरांगे पाटलांनी अपेक्षा आहे की आता तरी सगळे सोयरेची अंमलबजावणी जी आहे ती केली जावी, सगळे सोयरेची अंमलबजावणी वेळेत व्हावी आणि या मागणीसाठी उद्यापासून जरांगे पाटील पुन्हा आंदोलन उपोषण करताना पाहायला मिळालं.
संकेत, जर पाहिलं तर जरांगे पाटलाच्या त्यावेळी मराठा समाजाला आरक्षण द्यावा या मागणी यासाठी निघालेले मोर्चे असतील किंवा जी आंदोलनं असतील, उपोषणं असतील, त्याचबरोबर आता पाहिलं तर संतोष देशमुख यांची जी निर्घृणपणे हत्या झाली यानंतर मनोज जरांगे पाटील या प्रत्येक मोर्चांमध्ये जवळपास प्रत्येक जे जनआक्रोश मोर्चे होते त्यामध्ये सहभागी झाले. त्यांनी थेटपणे सरकारवर हल्ला चढवला. या प्रकरणामध्ये दोषी कोणी असेल त्यांना कठोरात कठोर शिक्षा द्या अशी त्यांनी मागणी केली आणि कुठेतरी देशमुख कुटुंबियांच्या मागे खंबीरपणे मनोज जरांगे पाटील उभं राहिल्याचं पाहायला मिळालेलं होतं. आणि आज देशमुख कुटुंबियांनी उद्या जरांगे पाटील उपोषण करतात आणि देशमुख कुटुंबियांनी आज त्यांची घेतलेली भेट असेल, नेमक्या यामध्ये काय चर्चा झाली?
राजरत्न, जर आपण पाहिलं तर मनोज जरांगे पाटील हे उद्यापासून उपोषण आपल्याला करताना पाहायला मिळत आहेत. आंबेडकरी चळवळीतले नेते दीपक केदार यांनी अगदी 2च दिवसांपूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण करू नये, त्यामुळे संतोष देशमुख प्रकरणाचं लक्ष जे आहे ते डायव्हर्ट होऊ शकतं असं म्हटलं होतं. आणि त्यानंतर आज वैभवी देशमुख, धनंजय देशमुख आणि संतोष देशमुखांचा, स्वर्गीय संतोष देशमुखांचा मुलगा असे तिघ जण मनोज जरांगे पाटलांना जाऊन आज भेटले. आपण आपल्या स्क्रीनवर देखील आपल्या प्रेक्षकांना तो भेटीचा व्हिडिओ दाखवतोय. आणि या भेटीमध्ये जर आपण पाहिलं तर देशमुख परिवाराला अश्रू अनावर झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आज <coughs> पर्यंत जर आपण पाहिलं तर देशमुख परिवाराच्या पाठीशी मनोज जरांगे पाटील हे ठामपणे उभं राहिल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्यामुळे जरांगे पाटलांनी उपोषण करू नये अशी साधारणतः मागणी देशमुख परिवाराची असल्याचं पाहायला मिळतं. याबाबत जेव्हा माध्यमकर्मींनी वैभवी देशमुखला प्रश्न विचारला होता की का तुम्हाला का असं वाटतंय की जरांगे पाटलांनी उपोषण करू नये, त्यावेळी त्या म्हटले की आतापर्यंत जरांगे पाटलांनी आम्हाला प्रचंड अशी साथ दिलेली आहे, या पुढच्या काळामध्येही जरांगे पाटलांची साथ आम्हाला मिळणं गरजेचं आहे आणि त्यामुळे जरांगे पाटलांनी जे आहे ते आता पुन्हा उपोषण अस्त्र उगारू नये.
संकेत, आपण पाहिलं तर हे जे संतोष देशमुख यांची हत्या झाली, अत्यंत निर्घृणपणे हत्या झाली आणि या हत्येमध्ये जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीने टीकेची झोड उडवली, त्यांनी सांगितलं की थेट धनंजय मुंडेंवरती सुद्धा हल्ला चढवला होता. त्यांनी थेटपणे सांगितलं की यामागे खूप मोठी टोळी आहे, त्यामुळे कुठेतरी खूप मोठा आधार हा देशमुख कुटुंबियांना झाला असं वाटतं तुला?
निश्चितच राजरत्न, जर आपण पाहिलं तर संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर जरांगे पाटीलही तेवढ्या आक्रमकपणे हत्यारांना फाशी द्या, हत्यारांना शिक्षा करा असं म्हणताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रत्येक मोर्चामध्ये जो जनाक्रोश मोर्चे निघतात, अगदी पुण्याच्या मोर्चामध्येही जरांगे पाटील आले होते, मात्र त्यांच्या चुलत बंधूंचं अपघाती निधन झाल्यामुळं जरांगे पाटलांना तो मोर्चा अर्धवट ठेवून निघावं लागलं. मात्र प्रत्येकच मोर्चामध्ये जरांगे पाटील हे अगदी ठामपणे संतोष देशमुखांच्या परिवाराला न्याय मिळण्यासाठी प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि मग राज्याच्या गृहमंत्र्यांवर आमचा विश्वास आहे, त्यांनी निश्चितच न्याय द्यावा अशी भूमिकाही जरांगे पाटील मांडताना पाहायला मिळतात.
संकेत, आपण पाहिलं त्या पद्धतीने आता तू सांगितलंस की आंबेडकरी चळवळीतले जे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, दीपक केदार यांनी सांगितलं की 2 दिवसापूर्वी जरांगेंची भेट घेतली, त्यांनी सांगितलं की त्यांनी उपोषण करू नये, जेणेकरून त्यांनी जर उपोषण केलं तर संतोष देशमुख प्रकरणावरचं लोक जे आहे फोकस तो डायव्हर्ट होईल असं त्यांनी म्हटल्याचं होतं, असं तुला वाटते होईल?
राजरत्न, जर आपण पाहिलं तर संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरण डायव्हर्ट होऊ नये अशी सगळ्यांची इच्छा आहे. आपणही काल TOP NEWS MARATHIच्या माध्यमातून हाच मुद्दा मांडला की संतोष देशमुख यांना न्याय देण्यासाठी जे आहे ते सगळ्यांनी संतोष देशमुख यांच्या प्रकरणावर, सगळ्यांनी म्हणजे प्रशासकीय अधिकारी, केजचे आमदार आणि राज्याचा गृह विभाग, CID, SIT, तपास यंत्रणा या सगळ्यांनीच संतोष देशमुख यांच्या प्रकरणावरून लक्ष डायव्हर्ट होऊ न देता त्या तपासाच्या दृष्टिकोनातनं प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि त्यामुळं अशी खरं तर एक भीती दीपक केदार असतील किंवा सगळेच जे प्रमुख नेते आहेत, अगदी मग चळवळीतले असतील, मराठा आरक्षण लढ्यातले असतील, मग अगदी मराठा क्रांती मूक मोर्चा, मराठा क्रांती ठोक मोर्चा या सगळ्यातले प्रमुख कार्यकर्ते जर आपण बघितलं तर त्यांची हीच इच्छा आहे की जरांगे पाटलांनी उपोषण करू नये. का तर मग तेव्हा तेही असं सांगताना पाहायला मिळतात की संतोष देशमुख प्रकरणावरचं लक्ष डायव्हर्ट होऊ शकतं. तर निश्चितच आपण माध्यम म्हणून पाहिलं तर काही प्रमाणामध्ये हे प्रकरण कुठेतरी जरांगे पाटलांनी जर उपोषण केलं तर झाकोळलं जाऊ शकतं अशी शक्यता आहे.
निश्चितपणे. आणि संकेत, दुसरी एक महत्वाची बाब म्हणजे ज्या पद्धतीने आता आंदोलन पुढे सुरू आहे, दुसऱ्या बाजूला या आंदोलनाचा फोकस बाजूला हलू नये यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन करू नये अशी मागणी होते. खरंच मनोज जरांगे पाटील उद्या आंदोलन करणार नाहीत अशी काही शक्यता आहे?
आतापर्यंत तरी अधिकृत मनोज जरांगे पाटील यांनी या संदर्भातली कुठलीही भूमिका आपली जाहीर केली नाही. इव्हन राजरत्न, आंदोलन कुठे करणार आहेत, जालना की बीड, याबाबत देखील अजून अधिकृत तशी माहिती मिळाली नाही. मात्र 25 जानेवारीपासून आपण उपोषण सुरू करणार आहोत आणि हे सामूहिक उपोषण असेल, सामूहिक आंदोलन असेल, एवढंच मनोज जरांगे पाटलांनी आतापर्यंत तरी सांगितल्याचं पाहायला मिळतंय. मात्र देशमुख परिवाराच्या भेटीनंतर आणि देशमुख परिवार ज्या पद्धतीने आपल्याला भावूक झाल्याचं पाहायला मिळालं, ज्या व्हिडिओमध्ये जर आपण पाहिलं तर वैभवी देशमुख असतील, धनंजय देशमुख असतील, यांना अक्षरशः अश्रू अनावर झाल्याचं पाहायला मिळत होतं. आणि या कुटुंबानं जी इच्छा व्यक्त केलेली आहे किंवा जी काही प्रतिक्रिया त्या या परिवाराने दिलेली आहे की आम्हाला जरांगे पाटलांची साथ हवी आहे, तर ती अर्थातच इच्छा काही चुकीची नाहीये, मागणी काही चुकीची नाहीये. जरांगे पाटलांनी अगदी धनंजय देशमुख जेव्हा टाकीवर चढले होते त्यावेळी जरांगे पाटलांनी फोन केला आणि मग धनंजय देशमुख खाली उतरल्यानंतर पहिली मिठी जर यांना धनंजय देशमुखांना कोणी मारली असेल तर ती मनोज जरांगे पाटलांनी मारली होती.
जरांगे पाटलांना.
प्रत्येक मराठा समाजातल्या व्यक्तीला जरांगे पाटील हे आपल्या घरातलीच व्यक्ती आहे असं वाटत असतं आणि त्यामुळं जरांगे पाटील यांनी आत्ता उपोषण करू नये अशी साधारणतः सगळ्यांची इच्छा असल्याचं पाहायला मिळतंय. बघू देशमुख परिवाराने आज भेट घेतलेली आहे, जरांगे पाटलांचं मतपरिवर्तन होतं का आणि ते उद्या उपोषण न करण्याचा निर्णय घेतात का?
संकेत, आपण पाहतो की संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास CIDचं पथक असेल किंवा SIT असेल अतिशय वेगाने करताना दिसून येते. अनेक धक्कादायक खुलासे पुढे येत आहेत. नुकतीच जी आहे खंडणीच्या वेळी जी walmikkarad आणि त्याच्या सहकार्याची जी क्लिप होती ती क्लिप सुद्धा माध्यमांमध्ये व्हायरल झाल्याचं पाहायला मिळालेलं होतं. वाल्मिक कराडच्या अनेक संपत्त्या पुढे येत आहेत. काल तर थेटपणे ते महादेव गीतेच ना, हा, त्यांच्या बाबतीमधला एक व्हिडिओ सध्या जितेंद्र आव्हाड यांनी पोस्ट केल्याचं पाहायला मिळालं.
महादेव गीते.
तर वाल्मिक कराडवर अत्यंत एकामागून एक आरोप होत असल्याचं हे पाहायला मिळते. अशा वेळी कुठेतरी जरांगे पाटलांनी आंदोलन करणं आणि या आंदोलनामुळे कुठेतरी संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा फोकस हलणं हे काही परवडणार आहे असं वाटतं?
निश्चितच नाही राजरत्न. मुळामध्ये संतोष देशमुख या हत्या प्रकरणाचा फोकस हलताच कामा नाहीये, कारण एका सेवाभावी सरपंचाचा, की ज्या सरपंचाचं व्हिजन हे गावाला व्यसनमुक्त करणं होतं, गावाला तंटामुक्त करणं होतं, गावामध्ये हरित क्रांती घडवणं होतं, गावामध्ये विविध उपक्रम करणं होतं, अशा सेवाभावी सरपंचाचा गुंडाळ प्रवृत्तीच्या लोकांनी, मग त्या सुदर्शन घुलेपासून त्या विष्णू चाट्यापर्यंत या गुंडाळ प्रवृत्तीच्या लोकांनी अतिशय अमानवीय आणि निर्घृण पद्धतीनं संतोष देशमुखांचा केलेला खून, संतोष देशमुखांची केलेली हत्या, हे सगळं पाहता मग अगदी PM report, postmortem report पासून रोज नवनवीन होणारे खुलासे, या सगळ्यामुळं संतोष देशमुख प्रकरणावरचा फोकस हलू नये म्हणण्यापेक्षा हलूच नये आणि त्या दृष्टिकोनातून तपास यंत्रणांनी प्रयत्न करावेत आणि सत्ताधारी, विरोधक, आमदार, सामाजिक कार्यकर्ते, नेते यांनी कुणीही संतोष देशमुख यांच्या प्रकरणावरचा फोकस हलू न देण्याची जबाबदारी या सगळ्यांची आहे आणि ती त्यांनी चोखपणे पार पाडावी.
खरं तर मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील अनेक महिन्यांपासून उपोषण करताना, आंदोलन करताना दिसून येतात. परंतु परत एकदा मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं, जो अध्यादेश काढलेला आहे सगळ्या सोयऱ्यांचा, त्याची अंमलबजावणी व्हावी. एक वर्षापासून अध्यादेश काढलाय, त्याची अंमलबजावणी का झाली नाही असा सवाल सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला विचारलाय. आणि त्याच अनुषंगाने मनोज जरांगे पाटील उद्यापासून मराठा आरक्षणासाठी आंदोलनाला बसतायत, आमरण उपोषणाला बसतायत. आणि त्याच अनुषंगानं संतोष देशमुख कुटुंबियांनी, अर्थात धनंजय देशमुख जे की संतोष देशमुख यांचे बंधू आहेत, त्याचबरोबर संतोष देशमुख यांच्या कन्येनी जे आहे मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतलेली आहे आणि त्यांनी उपोषण करू नये अशी त्यांना विनंती केली आहे. आणि यावेळी जे आहे देशमुख कुटुंबीय कुठेतरी भावूक झाल्याचं सुद्धा पाहायला मिळालेलं आहे. आणि त्याच अनुषंगाने मनोज जरांगे पाटील उद्या उपोषण करणार की माघार घेणार हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. आणि या प्रत्येक घटनेचे अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू, यासाठीच पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.